किती झाले?
काय प्रतीक, सकाळी दुकान बंद होतं तुझं.
अहो दादा, सकाळी कुठे गिरायक असतं? आपण आरामात उघडतो दुकान 11 वाजता.
मला ना रिबीन आणि कैची हवी होती. तुझ्या दुकानात आलो, तू आपला माणूस आहेस म्हणून, पण तुझं दुकान बंद होतं. पण नाही विलाजाने ना मला शेजारी जायला लागलं. 300 रुपयाची खरेदी केली रे मी. म्हणजे तू सकाळचे सगळे कस्टमर आहेत ना गमवतोयस.
मी 300 रुपयाचा विचार नाही करत. काय जे रेग्युलर कस्टमर आहे ना ते सेट आहेत आपण.
एक एक रुपया आहे ना बिझनेसमध्ये ना इम्पॉर्टंट असतो. छोट्यातलं छोटं कस्टमर आहे ना इम्पॉर्टंट आहे रे. तुला माहिती आहे का पहिली प्रथा काय होती पुण्यातली? 1 ते 4 आहेत ना सगळी दुकानं ना बंद असायची आपल्या विश्रांतवाडीत पण. ही प्रथा आहे ना ही मी बंद पाडली. तो दुकानदार आहे ना दुकानाची आहे ना साफसफाई करत होता आणि तू आहे ना आरामात 11 वाजता करणार आहे दुकान.
सॉरी दादा, आता मी पण सकाळी 8 वाजता दुकान उघडणार आणि रात्री 11 वाजता बंद करणार. हे तुम्हाला मराठी माणसाचा शब्द आहे.
वा पट्ट्या.